नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची आज नवीन चर्चा घेऊन आलोय. आज चर्चा म्हणजे महाराष्ट्रात तब्बल म्हणजे विविध गुन्ह्यांमध्ये शिक्षा भोगत असलेले तसेच मोक्या अंतर्गत कारवाई झालेली, गेल्या पाच वर्षात तब्बल आठशे एक जणांना जामीन मिळालेला आहे. म्हणजे एखाद्याला मोका लागलाय, एखाद्याला दहा वर्षे शिक्षा झाली, पाच वर्षे शिक्षा झाली, जन्मठेप झाली. अशा गुन्हेगारांना आपल्या महाराष्ट्रातले जे पुढारी आहेत, आमदार, खासदार, ज्यांना आपण दादा, मामा, भाऊ, काका असं जे म्हणतो, ताई, माई, अक्का असं जे म्हणतो, या ताई, माई, अक्का, दादा, भाऊ, मामा यांच्या लेखी पत्राने म्हणजे सदर आरोपी बाबा ह्याचं वर्तन चांगलं आहे, चांगलं आहे, अमकाय तमकाय, फलाना आहे, बेस्ताना आहे, माझ्या कामासाठी येईल, माझ्या निवडणुकीमध्ये कुणाला तरी मारहाण करीन, मला मदत करीन, अशा आशेनं तब्बल आठशे एक जणांचा जामीन मंजूर झालाय. त्यात मोक्यांतर्गत कारवाई झालेले देखील बरेच आहेत, ज्यांना दोन वर्षात, अडीच वर्षात जामीन झालाय. म्हणजे ही महाराष्ट्रासाठी चिंताजनक बाब आहे आणि हे भारतीय जनता पक्षाच्याच काळातलं आहे प्रकरण. म्हणजे महाराष्ट्राची अवस्था काय झाली आणि काय चाललंय आणि राज्य चाललंय कुठं? आपण हिंदू हिंदू म्हणतो, फक्त हिंदूंचं राज्य, हिंदूंचं राज्य, हिंदू म्हणतो, आणि हे कुठल्या दिशेला चाललंय हे आपण सर्वांनी पाहिलं पाहिजे. तर तोच विषय घेऊन आज आलेलो आहे. आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीकरण हे भारताच्या सगळ्यात जास्त गुन्हेगारीचा रेट हा महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजे आपण पहिलं पाहायचो बिहार, उत्तर प्रदेश, राजस्थान, मध राजस्थान, झारखंड अशा जी अशी जी काय राज्य होती, या राज्यांमध्ये गुन्हेगारीकरणांचं बादशाह राहत होते. गुन्हेगारीकरणांचे जगतातली जी सुरुवात आहे गुन्हेगारीकरणाची या राज्यातून व्हायचे. या राज्यातून लोक अनेक राज्यामध्ये, विविध राज्यात जायचे, तिकडं चोऱ्या माऱ्या माऱ्या करायच्या आणि पुन्हा राज्यात जायचे. म्हणजे या राज्यामध्ये बेकारीचं सत्र वाढलं होतं, काम नव्हतं, धंदा नव्हता, पाणी नव्हतं, पैसा नव्हता, याच्यामुळं गुन्हेगारीकरण या राज्यांमध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं. परंतु गेल्या दहा वर्षामध्ये म्हणजे पाठीमागच्या दहा वर्षाच्या काळामध्ये या राज्यांमधली गुन्हेगारी कमी झाली असंच म्हणता येईल. महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीकरण जास्त वाढलंय. आपण पाहिलं की मुंबईच्या ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेच्या मत बालेकिल्ल्यामध्ये काय प्रकार, म्हणजे भिवंडीचं प्रकरण असेल किंवा पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करणारा तो गायकवाड असेल आमदार, किंवा आता वाल्मिक कराडचं प्रकरण असेल, म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या काळात गुन्हेगारीकरण महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढलंय असं एकंदरीत आपल्याला म्हणता येईल. आणि तसंच एकंदरीत दिसून येतंय किंवा गुन्हेगारीकरण भारतीय जनता पक्षाच्याच काळात का वाढतंय का, आणि त्याला पाठबळ हे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देतोय का काय, गृहमंत्री देतोय का काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. गेल्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये विविध जेलमध्ये शिक्षा भोगत असलेले, म्हणजे विविध गुन्ह्यामध्ये शिक्षा भोगत असलेले, त्यामध्ये मोक्यांतर्गत कारवाई झालेले ज्याला किंवा एखाद्याला जन्मठेप झालेली किंवा असं काय गुन्हे जे गुन्ह्यामध्ये आरोपी असलेले, म्हणजे त्यातले त्यात आता मोका अंतर्गत तर जामीन नाहीच व्हायला पाहिजे. मोका कलम हे खरं पाहता एकवीस तीन या कलमान्वये जर एखाद्यावरती कारवाई झाली, म्हणजे मोक्यांतर्गत जर कारवाई झाली तर त्याला किमान सहा वर्ष वर्ष जामीन मिळत नाही. आणि हा मोका का लावला जातो, म्हणजे सोनसाखळी चोर असेल किंवा चोर असेल किंवा खंडणी, जबरदस्तीने पैसे मागणे, दम, असे जे काही गुन्हे असतात, हे गुन्हे जर दहा वर्षाचे दाखल असतील आणि त्यामध्ये जर चार्जशीट दाखल केला असेल तर मात्र हे गुन्हे दाखल होतात आणि यामध्ये मकोका अंतर्गत कारवाई केली जाते. परंतु सध्याच्या काळामध्ये लहान लहान मुलं मुलं गुन्हेगारी जगताकडे जास्त वळू लागलेली आहेत. म्हणजे तुमचा जर गुन्हेगारी टोळीमध्ये जर सक्रिय सहभाग असेल तर तुमच्या वरती मोका लावला जातो. म्हणजे गुन्हेगारी टोळ्यांना नेस्तनाबूत करण्यासाठी मकोका कायद्याची अंमलबजावणी करण्यात आली. टाडा कायदा जो होता पूर्वीचा, जो संजय दत्त याला लावला होता, तो संजय तो टाडा कायदा रद्द करून हा मकोका कायदा सुरू केलेला आहे, म्हणजे मकोका कायदा. तर या मकोका कायद्यामध्ये देखील अनेक लोकांना जामीन मिळालेला आहे. म्हणजे महाराष्ट्रात तब्बल आठशे एक लोकांना दादा, मामा, भाऊ, भाई, म्हणजे हे राजकारणी जे आहेत, महाराष्ट्रातले जे पुढारी आहेत, या पुढाऱ्यांच्या पत्राच्या अनुषंगाने म्हणजे एखादा आरोपी जेलमध्ये शिक्षा भोगत असेल तर त्याला हे पुढारी जेल प्रशासनाला पत्र देऊन तिथं वकील लावून जेलमध्ये देखील न्यायाधीश असतात आणि तिथून त्यांची शिक्षा कमी करून घेतली जाते. तसंच वशिला पैसा, म्हणजे तिथले जे सुद्धा पैसेच घेतात, बाहेरचे बी पैसेच घेतात, असं एकंदरीत वातावरण महाराष्ट्रात देशात तयार झालेलं आहे. आणि <clears throat> असे तब्बल आठशे एक गुन्हेगार आज रिकाम टेकडे सोडलेले आहेत, पुन्हा ते गुन्हा करतायत. म्हणजे गुन्हेगार हा कुठल्या जाती धर्माचा नसतो, गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो. एकदा त्याला गुन्हा करायची सवय लागली की तो थांबत नाही, गुन्हा हा करतच राहतो. तसंच हे जे सोडलेले <clears throat> काय गुन्हेगार आहेत हे भयानक असे गुन्हेगार आहेत. या गुन्हेगारांना असं वाटतंय की आम्हाला कोणाची भीती राहिली नाही, कोणीच आमचं काही वाकडं करू शकत नाही, म्हणजे आम्हाला काय त्याचं भयच राहिलं नाही कायद्याचं, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. आमदार, खासदार, अध्यक्ष, पुढारी हे लोक एखाद्या गुन्हेगाराने गुन्हा केला की सगळ्यात अगोदर ह्यांचा पोलीस स्टेशनला फोन असतो, प्रशासनावरती दबाव आणतात आणि त्या दबावापोटी त्याच्यावरती कारवाई होऊन देत नाहीत. जरी जमावाच्या लोकांच्या रेट्याने जर कारवाई झालीच तर मात्र तरी देखील त्याला सोडवण्यासाठी मदत करतील आणि वरनं जर मोक्याअंतर्गत जरी कारवाई झाली तरी देखील त्याला सोडवण्याचा प्रयत्न करतील. पोलीस देखील मात्र काही जे सोनसाखळी चोर वगैरे असते, छोटे छोटे आरोपी असतात, अशा लोकांवरती मोका लावतात आणि त्याला जेलमध्ये टाकल्याची पाठ थापटून घेतात. परंतु ह्या मोठ्या मोठ्या गुन्हेगारांवर जे जो कारवाई करायची पोलिसांमध्ये देखील धाडस नाही, पोलीस देखील कारवाई करू शकत नाही. जरी एखाद्यावरती केली तर मात्र त्याला दादा, मामा, भाई अशा लोकांचं पत्र देऊन त्याला वर्ष दोन वर्षामध्ये जामीन मोक्यात देखील केला जातो. म्हणजे <clears throat> जे सगळं चाललंय, गुन्हेगार बाहेर सुटला तर गुन्हा करतो पैसे कमवण्यासाठी, पोलीस त्याला सोडतो पैसे कमवण्यासाठी, पुढारी त्याला सोडतो राजकारणात मदत करण्यासाठी. म्हणजे अशी एक साखळी तयार झालेली आहे राजकारणामध्ये, गुन्हेगारीकरणामध्ये. तर ही साखळी कधी तुटेल, साखळी कधी हे होईल ते सगळ्यात महत्वाचं आहे. परंतु <clears throat> असे जे काही गुन्हेगार आहेत अशा गुन्हेगारांना सोडलं नाही पाहिजे. ही <clears throat> बाब माहिती अधिकारामध्ये उघड आली. तब्बल आठशे एक गुन्हेगार हे आज रोजी मोकाट सोडलेले आहेत. तर <clears throat> आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K Marathi, Indapur, Pune.